या मातीनं अनेकाला जन्माची भाकरी दिली. कोणाला डॉक्टर बनवला, कोणाला इंजिनियर बनवला, कोणाला खासदार बनवला, कोणाला आमदार बनवला, कोणाला वकील बनवला, कुणाला उद्योजक बनवला, कुणाला महान शिखरावरती नेऊन ठेवला. आणि जर लाल मातीची काही गद्दारकी कराल तर हीच माती त्या माणसाला मातीत घालते. याही मातीचा तो इतिहास आहे. शिव छत्रपती शिवाजी महाराजांना बळ दिला ती याच लाल मातीत रंगलेल्या मावळ्याने. तानाजी मालुसरे, इसाजी कंक, संभाजी कोंडाळकर, बाजी पासलकर, आनंद खर्चिले, शिवा काशीद, मदाजी मेहतार हे सगळे पलवान होते. कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती आर पार होणार. दुहेरी पडला, सूर मारला रोहित पाटीलना आणि घोटना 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 आणि घोटना. ओ बल्ले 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 बल्ले, वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु, शबास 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 शबास. घोटना जबरदस्त घोटना ठेवला महाराष्ट्र चॅम्पियन सागर तामखडेला भिकवडीकरांना आणि बचावण्याचा प्रयत्न रोहित पाटीलचा. हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये एका डावावरती सागर तामखडे लाल मातीतला सरदार, भिकवडीचा सरदार विजय झालेला. डेप्युटी सरपंच धनाजी तामखडे यांच्या वतीने एक हजार रुपये सागर तामखडेला, मारुती तामखडे यांच्या वतीनं शंभर रुपये सागर तामखडेला, संपत शेठ तामखडे यांच्या वतीनं शंभर रुपये सागर तामखडेला.